ऋषीपटन सेवाभावी संस्था प्रशिक्षण केंद्र नांदुसा तालुका जिल्हा नांदेड येथे पयाबोधेरो यांचा वाढदिवस अतिशबा करत दोनशे वृक्ष लागवण करून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला वाढीसा निमित्त रक्तदान वृक्षारोपण विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अजितदादा गटाचे सामाजिक न्याय विभागाचे तालुका अध्यक्ष चक्रवर्ती वाघमारे शहराध्यक्ष आनंद कनकुटे अंबादार डोंगरे एम डी शिराज आनंद दिपके भागोजी गायकवाड संजय बुद्धे गोविंद गजबारे पत्रकार कैलास बलखंडे अनिल आयरे विजय सोनले रिरुवल विसैनेचे अध्यक्ष माधवदा जमदाडे सुकेशनी गोदनेसह अनेक उपासकांनी भदंत पयाबोधी थेरो यांना वाढीसाच्या शुभेच्छा दिल्या यावेळी परभणी नांदेड हिंगोली येथील उपासकांनी मोठ्या संख्येने आपली उपस्थिती दर्शविली होती नमो बुद्धाय आहे आज आपण ऋषी ऋषी पठण संस्था तालुका जिल्हा नांदेड येथे आदरणीय वाढदिवसानिमित्त पुरगाव येथे भव्य दिव्य रक्तदान शिबिर फटाके मिठाई वाटपाचा कार्यक्रम ठेवला होता आणि त्या वाढदिवसानिमित्त भंतेजींना खूप खूप वाढदिवसाच्या हार्दिक मंगल कामना जे भी नमो बुद्ध आहे भंतेजीचा वाढदिवस असल्यामुळं इथून आम्ही भंतीजीचा वाढदिवस साजरा करण्यासाठी आलो आणि आज भंतीजीचा आशीर्वाद आम्ही जे आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभाग तालुकाध्यक्षपद मला भेटल्यामुळं भंतीजीचा आशीर्वाद घ्यावं आणि योगायोग असा आला की आज भंतीजीचा वाढदिवस असल्यामुळं आम्हाला खूप खूप आशीर्वाद भंतीजीचा भेटन आणि भंतीजींनी बऱ्याच कमी वेळेमध्ये भरपूर प्रगती खुरगावमध्ये बघितली आम्ही आज खूप छान वाटलं आणि ह्याच्या पुढेही भंतीजीने काय सामाजिक विषय असेल तर आम्हाला जर सांगितलं तर आम्ही त्याच्यासाठी सहकार्य करण्याचा प्रयत्न करू आणि वरीपर्यंत सांगून भंतीजीला जे काय सामाजिक का न्याय खात्यामधून आपल्या अडचणी जे असत्या ते सांगण्याचा प्रयत्न जर केला भरतेजीने आम तर आम्ही ते करण्याचं काम करू पूज्य बनते पययाबोधी थेरो यांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त रिपब्लिकन सेनेच्या वतीनं माझ्या वतीनं समाजाच्या वतीनं मी त्यांना शुभेच्छा देतो त्यांनी जे नांदेड जिल्ह्यामध्ये नसून तर महाराष्ट्र महाराष्ट्र नसून तर देशात देशात देशा, नसून तर विदेशामध्ये जे काही तथागत भगवान गौतम बुद्धाच्या धम्माचं त्यांच्या कार्याचं कामाचं आणि बाबासाहेबाच्या संविधानाचं जे प्रचार प्रसार करून रक्षण करत आहेत तर ते आम्ही नांदेडवाले आहोत आम्हाला याचा खूप मोठा आनंद आहे आणि गर्व आहे आणि माणूस जा म्हणजे जन्माला येतो आणि माणूस जातो पण आणि पण इथं त्यांचा इतिहास राहतो म्हणून बोधीजींनी त्यांचं जीवन त्या जीवनामध्ये दुःखापासून दूर दूर कसं जाऊ आणि जो मानव मा दुःखामध्ये आहे संकटामध्ये आहे विचारामध्ये आहे चिंतेमध्ये आहे चितेमध्ये आहे यांना कसं त्याच्यातून बाहेर काढू असं हे वैरागी जीवन संन्यासी जीवन आपण म्हणायला काही हरकत नाही या जीवनामध्ये पाऊल ठेवणे म्हणजे याला खूप मोठं एक ताकद लागते खूप मोठी एक हिंमत लागते खूप मोठं एक काळीज आणि हे लागतं पण असयाजी काम केलेलं आहे आज वाढदिवसाच्या माझ्या निमित्ताने या ठिकाणावर पूर्णेवरून सुद्धा चक्रवर्ती दादा असतील इथं लोंडेजी आहेत बरीचशी मान्यवर मंडळी इथे उपस्थित आहे पंकज आणि बरीचशी म्हणजे आतापर्यंत आपले बरेचसे काही उपासक उपासिका नेते मंडळी युवा नेते बऱ्याच जणांनी शुभेच्छा प्रदान केलेल्या आहेत खर तर वाढदिवस यावर्षीचा काही साजरा करण्याचा मानस नव्हता परंतु गेल्या महिन्यामध्ये सहा तारखेला एक ब्लड बँकेचे कर्मचारी माझ्याकडे आले होते आणि त्यांनी बॅनर सुद्धा बनवून आणलेलं होतं आणि ते बॅनर म्हणजे बनतेजी म्हणजे पाच तारखेला आले ते तार आणि सहा तारखेला बनतेजी म्हणले तुमचा वाढदिवस आहे इथे ब्लड कॅम्प लावतो तर मी त्यांना सांगितलं की माझा जुलैच्या सहा सहा तारखेला वाढदिवस आहे त्याच्यामधून मला असं वाटलं की जर वाढदिवसाच्या निमित्ताने जर ब्लड जर समजा मिळत असेल रक्तदान जर समजा करत असतील हे लोक उपयोगाचे कार्य आहे आणि त्या अनुषंगाने इथं जवळपास चार पाच पत रक्तपेढ्या इथं आलेल्या होत्या आणि बऱ्याचशा उपासक उपासिकांनी युवकांनी इथं रक्तदान सुद्धा केलेलं आहे दोन हजार वृक्षांची लागवड हे वाढदिवसाच्या निमित्ताने या परिसरामध्ये सकाळपासून म्हणजे करण्यात आलेली आहे रक्तदान शिबिर आहे बुद्ध भीम गीत गायनांचा सांस्कृतिक कार्यक्रमसुद्धा या ठिकाणावर संपन्न झाला ध्यान अनापान असेल वंदना असेल विविध असे उपक्रम जे की सामाजिक उपयोगाचे आहेत असे उपयोग उपयोगी येणारे उपक्रम माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने राबवण्यात आलेले आहेत सर्वांनी जे भरभरून या ठिकाणावर शुभेच्छा दिल्या असंख्य उपासक उपासिकांनी पुष्पगुच्छ हार तुरे जे काही घेऊन आलेले आहेत आर्थिक स्वरूपामध्ये या सामनेर प्रशिक्षण केंद्राला उभं करण्यासाठी आर्थिक मदत सुद्धा बऱ्याचशा उपासक उपासिकांनी केलेली के आहे आम्ही आपल्या सर्वांच मंगल चिंतितो चौदंते ते सर सुद्धा मुदखेडून आहे डोंगरेजी आहेत बरीचशी म्हणजे मंडळी इथं उपस्थित आहे आणि सकाळच्या सत्रापासून खूप उपासक उपासिका या ठिकाणावर येऊन गेलेल्या आहेत तर मी सर्वांच्या बाबतीमध्ये मंगल कामना नगर नगरसुख देवराजा खानदार हे सुद्धा येऊन गेले बरीचशी मान्यवर मंडळी पूर्णेवरून इथं आली मी नांदेड जिल्हा आणि महाराष्ट्रातून अनेक फोन म्हणजे सकाळपासून रात्रीपासून चालू आहेत मी तमाम महाराष्ट्रातल्या सर्वच बंधू भगिनींच्या प्रति मंगल भावना व्यक्त करतो विविध जाती धर्मांच्या सुदुने मंडळींचेही काही फोन मला आले त्या सर्वांचंही मंगलो सर्वांच झाले